जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवीन निराधार योजना. तर मित्रांनो, ही योजना महिलासाठी व पुरुषासाठी दोन्हीसाठी आहे आणि प्रति महिना 1500 रुपये मानधन मिळतं. मित्रांनो, विवाहित महिला, विधवा महिला, अविवाहित महिला, आजारी व्यक्ती, अपंग व्यक्ती, वयोवृद्ध व्यक्ती अशांसाठी ही योजना आहे. मित्रांनो, त्याआधी मित्रांनो, तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचली पाहिजे. मित्रांनो, आता या योजनेसाठी लागणारी कागदपत्र, अर्ज कुठं कसा करायचा याची पण मी माहिती तुम्हाला सविस्तर देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. सर्वात आधी मित्रांनो पाहतो आपण विवाहित महिला व अविवाहित महिला यांच्यासाठी लागणारे कागदपत्र. विवाहित महिलेसाठी, अविवाहित महिलेसाठी वयाची अट आहे 21 ते 65 वर्षापर्यंत आणि या महिलांसाठी लागणारे कागदपत्र खालीलप्रमाणे आहेत. सर्वात आधी तुम्हाला एक आधार कार्ड लागेल अर्जदाराचं, अर्जदाराचे 4 पासपोर्ट फोटो, बँकेचे पासबुक, 21,000 उत्पन्नाचा दाखला जे की तहसीलदार साहेबांनी दिलेला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, दारिद्र्य रेषेचे प्रमाणपत्र, उत्पन्न जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर राशन कार्ड. आणि मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, विवाहित महिला म्हणजे की झालेला आहे अशी महिला लाभार्थी ठरू शकते या योजनेसाठी. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, अविवाहित महिला जे की महिलेचं लग्नच झालेलं नाही, तिचं वय 40, 45, 35 असं झालेलं आहे मित्रांनो, अशा महिलासाठी ही योजना पात्र आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर मित्रांनो, जी विवाहित महिला आहे तिचा घटस्फोट जर झालेला असेल तर त्याचा तुम्हाला आदेश लागन कोर्टाचा. दुसरी गोष्ट, त्यामध्ये तुम्ही कोर्टामध्ये जर तुमचं प्रकरण असेल तर पत्र लागेल. अविवाहित महिला असल्याचं प्रमाणपत्र लागेल. या अशा महिला संजय गांधी निराधार योजनेसाठी पात्र असतात. तर अशा महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरायचा. त्यानंतर पाहूया मित्रांनो विधवा महिलेसाठी. मित्रांनो पहा, विधवा महिलेसाठी वय 21 वर्षापुढे असणं गरजेचं आहे. या महिलासाठी लागणारे कागदपत्र खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये पण मित्रांनो आधार card, 4 passport photo, bank passbook, 21,000 उत्पन्नाचा दाखला तहसीलदार साहेबाचा किंवा दारिद्र्य रेषेचे प्रमाणपत्र, राशन कार्ड आणि पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. अशा महिला संजय गांधी निराधार योजनेसाठीच पात्र असतात. यांना देखील तुम्हाला संजय गांधी निराधारचीच फाईल तुम्हाला भरावा लागेल मित्रांनो. त्यानंतर पाहूया मित्रांनो, अपंग व्यक्ती, महिला पुरुष दोन्हीसाठी आणि आजारी व्यक्ती यांच्यासाठी आपण माहिती देत आहोत. तर मित्रांनो, हा देखील विषय तुम्ही समजून घ्या थोडक्यात. यासाठी अपंग व्यक्तीसाठी तुम्हाला सर्वात आधी मी सांगतो, आधार card, 4 passport photo, bank passbook, उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेचे प्रमाणपत्र. आता ह्या मित्रांनो, यामध्ये उत्पन्नाच्या मर्यादाचे अट नाही आहे. तुम्ही 50-60 हजारापर्यंत उत्पन्न सादर करू शकतात मित्रांनो. दारिद्र्य रेषेचे प्रमाणपत्र नसेल तरी पण चालेल मित्रांनो अपंग व्यक्तीसाठी. त्यानंतर अपंग व्यक्तीचं डिसेबिलिटी म्हणजे की अपंग प्रमाणपत्र एक लागेल तुम्हाला. आणि त्यानंतर मित्रांनो आजारी व्यक्ती. आता आजारी व्यक्ती म्हणजे काय, तर हे थोडक्यात समजून घ्या. आजारी व्यक्ती म्हणजे असा गंभीर स्वरूपाचा आजार असलेला, दुधार आजार असेल किंवा कॅन्सर असेल, हे असे गंभीर आजार असल्यासाठी ते देखील पात्र ठरू शकतात मित्रांनो. तर त्यांना काय लागणार आहे मित्रांनो, वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र लागेल आजार असल्याचे. संजय गांधी निराधार योजनेसाठी पात्र असतात, हे देखील संजय गांधी निराधारची फाईल भरू शकतात. त्यानंतर पाहूया मित्रांनो आपण वयोवृद्ध महिला व पुरुष. आता यांचं वय आहे 65 वर्षापुढेसाठी ही योजना आहे मित्रांनो. यासाठी लागणारे कागदपत्र खालीलप्रमाणे तुम्हाला मी माहिती देतो. आधार card, 4 passport photo, bank passbook, 21,000 उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेचे प्रमाणपत्र उत्पन्नाचं नसेल तर राशन कार्ड, अर्जदाराच्या नावाने शेती नसली पाहिजे. आणि या मित्रांनो यामध्ये अट एक समजून घ्या, जे वयोवृद्ध महिला किंवा पुरुष असेल अशाला शेती तो भूमिहीन असला पाहिजे आणि त्याला कमवता मुलगा नसला पाहिजे मित्रांनो. मुलाची अट यामध्ये आहे, मुलगा असला कमवता तर याला पात्र ठरत नाहीत. त्यानंतर मित्रांनो हे असे जे वयोवृद्ध महिला व पुरुष आहेत अशासाठी श्रावण बाळ निराधार योजना पात्र असतात. आता आपण याच्या आधी जे एवढे पाहिले ते संजय गांधी निराधारचा लाभ घेऊ शकतात आणि 65 वर्षापुढे जे लाभार्थी आहेत ते श्रावण बाळाची फाईल भरून लाभ घेऊ शकतात. दोन्ही पण योजनेसाठी मानधन समान आहे मित्रांनो, 1500 रुपये प्रति महिन्याला मिळत आहेत. आता मित्रांनो हे माहिती झाल्यानंतर ही श्रावण बाळाची जी फाईल असते त्यामध्ये एक तुम्हाला वैद्यकीय प्रमाणपत्र अधिकाऱ्याची फोटो लावून वयाचा दाखला ते तुम्हाला देतात. त्यामध्ये तलाट्याचा चौकशी अहवाल असतो, त्यानंतर स्वयंघोषणा रहिवासी असते, आता ते पूर्ण फाईल तुम्ही भरून हे कागदपत्र जोडून कुठल्याही महा ई सेवा केंद्रावर ऑनलाईन करायची. ऑनलाईन फाईल केल्यानंतर मित्रांनो, जे आपल्या तहसील, जे तुम्हाला जे जवळचं तुमच्या जे तहसील असेल त्या तहसीलमध्ये जाऊन संजय श्रावणबाळ निराधार योजना हे जे विविध विभाग असते त्यामध्ये तुम्हाला ती जमा करायची असते किंवा काही ठिकाणी तुमचे जे तलाठी असतील त्यांच्याकडे देखील तुम्ही जमा करू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. दिलेली माहिती समजली असेल तर धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.